म्हणजे आमची घरची परिस्थिती तर बेताचीच आहे. मला म्हणजे UPSC सुरुवातीला मी ठरवलं UPSC करायची, तर आमचे एक पाहुणे आहेत, मग ते बोलले की तुला जर UPSC करायची असेल तर आम्ही तुला सपोर्ट करतो.
हं. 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 ओके.
मग त्याच्यानुसार ते मला प्रत्येक महिन्याला पैसे द्यायचे.
हं.
आपली परिस्थितीच आपली इन्स्पिरेशन होती, कारण की जर मी अभ्यास नाही केला तर पोस्ट नाही भेटणार.
हं. हं.
मग एवढ्या दिवस माझ्या आईवडिलांनी मला सपोर्ट केलेला आहे, मग त्यांच्या विश्वासाचा पार विश्वासघात केल्यासारखं होत होतं.
विश्वासघात केल्यासारखंच आहे.
मग त्यावेळी आम्ही मग 4 महिने तरी लहान मुलांचे ट्युशन घेतल्या, मग ते करत करत स्टडी करून मग माझी अशी इच्छा होती की मी जॉब करून तर त्यांना हे करू शकते, सपोर्ट करू शकते, पण माझी इच्छा होती की मी त्यांचं नाव कुठेतरी मोठं करावं, समाजात त्यांना मान भेटावं.
हं. मग हं. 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 परिस्थिती कशीही असली तरी परिस्थितीशी दोन हात करून यशाचा मार्ग गाठता येतो. नमस्कार, मी मोनाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते inspire Talks या चॅनलवरती. नयन दडस मॅडम, ज्या की कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी गट ब मध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर त्यांचा आजचा आपण प्रवास, आतापर्यंत ज्या काही प्रवास त्यांचा झालेला आहे तो त्यांच्या आपण तोंडून ऐकून घेऊयात.
सर्वप्रथम नमस्कार. मला inspire टॉकनी या मंचावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी inspire टॉकचे आभार व्यक्त करते.
तर मॅडम, तुमचं पूर्ण नाव, तुमचं आतापर्यंत तुम्ही कशा पद्धतीने तयारी सुरू केली याबद्दल थोडी त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊया. तुमचं शालेय शिक्षण कसं झालं, कॉलेज कुठे कंप्लीट केलं, कोणत्या कॉलेज म्हणजे कोणत्या स्ट्रीम मधून तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं?
तर माझं पूर्ण नाव आहे नयन ज्योतिराम दडस आणि मी माझं मूळ गाव आहे माण तालुका येळेवाडी गावातून.
ओके. अच्छा.
तर मग आम्ही स्थलांतरित आहे फलटणला, फलटणमध्ये धुळदेव येथे. मग माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा भिवरकरवाडी येथे झालं. मग त्याच्यानंतर 5वी ते 10वी फलटण हायस्कूल फलटण येथे झालं.
ओके.
मग त्याच्यानंतर 11वी 12वी मी मालोजीराजे शेती विद्यालय येथे केलं आणि त्याच्यानंतर मग मी BSc agriculture केलं कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे.
ओके. तुम्ही कृषीमधून शिक्षण पूर्ण केलं, काय तुम्हाला खास आवड होती का कृषी क्षेत्राशी वगैरे?
हां, मला शेती क्षेत्र खूप आवडतं, त्यामुळे मग मी BSc agriculture करण्याचं ठरवलं.
अच्छा. आता इम्पॉर्टंट क्वेश्चन असा पण इथं येतो की त्यांना कृषी विद्यापीठातून तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलंय आणि मग नंतर MPSC करायचं किंवा आता तुम्ही नॉर्मली तुम्हाला सांगायचं राहिलं की त्या आता सध्या तरी का त्यांनी पोस्ट एक्झाम जी क्लिअर केली आहे ती कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी गट ब ही एक्झाम त्यांनी क्लिअर केलेली आहे. पण यापूर्वी त्यांनी सांगितलं असतं की ते MPSCचा अभ्यास करत होत्या, तर मग MPSC मध्ये येण्याचं कसं तुम्ही ठरवलं, म्हणजे तो अभ्यास करावा असं कशावरून तुम्हाला वाटलं?
हां, सर्वप्रथम तर म्हणजे मी MPSC पण नव्हते करत अगोदर, UPSC करत होते.
ओके.
मग UPSC करत करत 2-3 अटेम्प्ट दिले मी UPSCचे. मग त्याच्यानंतर मला असं वाटलं, म्हणजे माझे मित्रमैत्रिणी वगैरे बोलले की तू आता फील्ड चेंज करावंस, MPSC करावी म्हणून. मग मी 2023 आणि 24, 2022मध्ये चालू केली MPSCची तयारी.
म्हणजे तुम्हाला 2-3 अटेम्प्ट दिले, क्लिअर नाही झालं म्हणून त्यांनी गाईड केलं असं.
मग हां. हां, मग हां.
ओके. <clears throat> मग त्याच्यानंतर तुम्ही MPSC अभ्यास केला. MPSC मधून मग तुम्ही MPSC अभ्यास देत होता. कोणती एक्झाम क्लिअर वगैरे झाली त्या दरम्यान?
हं. हां. MPSC 2022मध्ये मग MPSCची माझी प्रिलिम निघाली.
ओके.
मग त्याच्यानंतर मग मेन्स दिली मी.
कोणती राज्यसेवाची की?
हां.
ओके, राज्यसेवेची
राज्यसेवेची प्रिलिम्स निघालेली आणि ॲग्रिकल्चरची पण निघालेली प्रिलिम्स. मग ती पण मेन्स दिली आणि राज्यसेवेची पण मेन्स दिली मी त्यावेळी 22मध्ये.
ओके, म्हणजे तुम्ही मेन्स सुद्धा दिलेले आहेत त्या पण, आणि नंतर तुम्ही ही एक्झाम दिली आणि याच्यामध्ये क्लिअर झालं.
हां. हं. हं.
मग तुम्ही कन्फर्म असं ठरवलंच होतं का की असं म्हणजे गव्हर्नमेंट ऑफिसर व्हायचंय हे तुम्हाला कधी वाटलं ऍक्च्युली?
हं, हं. मी लहान असतानाच माझ्या वडिलांना असं वाटायचं की माझ्या मुलीला मी अधिकारी बनवणार. मग त्याच्यामुळे माझ्या पण मनात असं भरलेलं की मी पण अधिकारीच बनेल. मग त्याच्यानुसार मग हळूहळू काही कळत नव्हतं सुरुवातीला की अधिकारी बनण्यासाठी काय लागतं वगैरे. पण नंतर डिग्री झाल्यानंतर असं ठरवायची वेळ आली की आता पुढे काय करायचं. मग त्याच्यानंतर मी विचार केला की आपण BSc तर झाले, MSc करायची म्हटलं तर 2 वर्ष जाणार, नंतर PhD करायचं म्हटलं तरी 3 वर्ष जाणार, अशी 4-5 वर्ष जातील. मग मी विचार केला की UPSC करूयात, इकडं आपल्याला पोस्ट भेटेल तेवढ्या कालावधीत. म्हणून मग मी ठरवलं. आणि आणखी दुसरं एक इन्स्पिरेशन म्हटलं तर माझे आई वडील एवढ्या कष्टातून मला शिकवतात. मग माझी अशी इच्छा होती की मी जॉब करून तर त्यांना हे करू शकते, सपोर्ट करू शकते, पण माझी इच्छा होती की मी त्यांचं नाव कुठेतरी मोठं करावं, समाजात त्यांना मान भेटावं म्हणून.
मोठं. मग घरामध्ये कोण कोण आहेत? आता तुम्ही घरातलं काढलंच तर आपण फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत?
हा, माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही तिघी बहिणी, एक भाऊ आणि आई वडील असे.
ओके. आई वडील.
2 बहिणींची लग्न झालेले आणि भाऊ छोटा आहे.
ओके. मग आता भाऊ तुमचा तुमच्यापेक्षा लहान असेल, मग फायनान्शियली म्हणजे कसं स्ट्रॉंग बॅकग्राऊंड आहे की म्हणजे तयारी करण्यासाठी त्यांचा मानसिक सपोर्ट होता, फायनान्शियल सपोर्ट पण घरून होता वगैरे?
म्हणजे आमची घरची परिस्थिती तर बेताचीच आहे.
ओके.
मला म्हणजे UPSC सुरुवातीला मी ठरवलं UPSC करायची, तर आमचे एक पाहुणे आहेत, मग ते बोलले की तुला जर UPSC करायची असेल तर आम्ही तुला सपोर्ट करतो.
ओके.
मग त्याच्यानुसार ते मला प्रत्येक महिन्याला पैसे द्यायचे. पण लॉकडाऊन नंतर असं झालं की त्यांची पण परिस्थिती जरा बिकट झाली. मग त्याच्यानंतर मग मी पुण्यात आलेले लॉकडाऊन नंतर. लॉकडाऊनचे 2 वर्ष असंच घरी घरी येऊन जाऊन, पुण्यात येऊन जाऊन थोडाफार स्टडी केला. मग त्याच्यानंतर भाऊचं पण एज्युकेशन चालू चालू होतं, MSW चालूच होतं त्याचं. मग त्यावेळी असं झालं की इथं हे कसं करायचं,
फायनान्शियल कशा भागवायच्या?
फायनान्शियल गरजा कशा भागवायच्या आपल्या इथे.
हं.
मग त्यावेळी आम्ही मग 4 महिने तरी लहान मुलांचे ट्युशन घेतल्या.
हं.
मग ते करत करत स्टडी करून मग ते
मग ते पाहुणे जे मध्ये म्हणजे सपोर्ट करत होते फायनान्शियल, मग त्यांनी मध्येच बंद केलं का, म्हणजे असं काही?
नाही म्हणजे काय झालं, दुष्काळ वगैरे पडला, ते पण शेतीच करतात, त्यांची शेती भरपूर आहे.
हं. ओके. अच्छा. हं, हं.
मग दुष्काळ पडलेला ना त्यावेळी आणि लॉकडाऊनमुळे सगळंच ठप्प झालेलं, अर्थव्यवस्था सगळी ठप्प होती.
हं.
मग त्याच्यामुळे त्यांच्या पण इकॉनॉमीवरती परिणाम झाला. त्यामुळे त्यांनी म्हणजे त्यांनी बंद नाही केलं, पण मला पण जरा घेताना असं वाटलं की नको बाबा, आपण आपलं बघूयात.
मग तुम्ही हं. हं. हां. तर अभ्यास तुम्ही 2018 पासून अभ्यास करताय आणि मग त्यामध्ये तुम्ही फायनान्शियल किती महिने जवळपास त्यांनी सपोर्ट केला असेल? 1.75 वर्ष वगैरे केला.
1.75 वर्ष सपोर्ट केलेला आहे.
म्हणजे हां, मग म्हणजे तसं बघायला गेलं तर आपण एक्सपेक्टेशन्स वाढतातच आपल्याकडून आणि आपण आपल्या घरचेच एवढे सपोर्ट करतात म्हणजे त्यांनी सुद्धा आपल्याला फायनान्शियली सपोर्ट केला, ही दाद देण्यासारखी त्यांची पण गोष्ट आहे.
हो.
मग त्याच्यानंतर तुम्ही कशी तयारी केली? मग त्यांनी फायनान्स बंद केलं, मग नंतर कशी तयारी केली?
त्याच्यानंतर मग लॉकडाऊन नंतर मी 4 महिने ट्युशन घेतले. मी आणि माझ्या मैत्रिणींनी लहान मुलांचे ट्युशन घेतले तिथल्याच एरियातले.
हं.
मग त्याच्यानंतर माझ्या भावाचे MSW झाले की एका महिन्यातच त्यांनी जॉब जॉईन केला.
हं.
मग तोच मला सपोर्ट करतो आत्तापर्यंत.
ओके. मग तुम्ही जे लॉकडाऊनमध्ये घरी गेलात तेव्हा काही लॉकडाऊनमध्ये अभ्यास सुरू होता की तो पण पूर्ण ठप्प झाला?
पूर्ण ठप्प झाला असं नव्हतं झालं, पण घरची परिस्थिती, घरचे काम करताना बघून मला पण थोडंसं ऑकवर्ड वाटायचं, म्हणून मग मी पण थोडीफार मदत करून अभ्यास करायची.
हं. हं. मग तुम्ही जवळपास असं म्हणायला गेले तर किती वर्ष झाला अभ्यास करताय?
तसं म्हणायला गेलं तर 5 वर्ष झालेत.
5 वर्ष झालं. मग तुम्हाला आता मेन क्वेश्चन विद्यार्थ्यांचा आपल्याला असं असतो की ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय तर त्यांनी जवळपास किती वर्ष अभ्यास केला आणि एक्झॅक्टली त्यांनी किती वर्ष अभ्यास केला पाहिजे याच्याबद्दल तुम्ही त्यांना काय गाईड करताल?
मला असं वाटतं की नॉर्मली 3-4 वर्ष, म्हणजे 3-4 वर्षात जर आपली एक पण प्रिलिम्स निघत नसेल तर त्यांनी दुसरा विचार करायला पाहिजे.
हं. हं.
ते जर आपली प्रिलिम्स थोड्या मार्कनी, 1-2 मार्कनी किंवा पॉईंटनी जात असेल तर त्यावेळी तुम्ही पुढं कंटिन्यू केलं तरी चालतंय.
हं.
पण जर आपली म्हणजे प्रिलिमच्या आपण आसपास जातच नसेल तर मला वाटतं मग अदर ऑप्शन्स आपण शोधले पाहिजेत, प्लॅन बी वगैरे.
हं, हं. म्हणजे प्लॅन बी रेडी ठेवायला पाहिजे असं म्हणायचंय तुम्हाला.
हां,
ठीक आहे. मग इथे पुण्यामध्ये कधीपासून अभ्यास करताय?
पुण्यामध्ये मी 2018लाच आलेले आहे.
18 पासून. म्हणजे तुम्ही अभ्यासाची सुरुवात केली ते पुण्यामधूनच केली, असं नाही की आधी कुठे दुसरीकडे होता मग पुण्यात शिफ्ट झाला?
हां, नाही, डिग्री नंतरच ठरवलं ना की काय करायचं पुढे.
हं. हं.
अगोदर असं डिग्रीत काहीच ठरवलं नव्हतं की पुढे काय करायचं.
तुम्ही माण तालुक्यामधून आहात, सातारमधला माण तालुका.
हम्म. हम्म.
मग आता गावाकडच्या ग्रामीण विद्यार्थ्यांचं असं पण असतं बघा की खूप पुण्यामध्ये यायचंय की अभ्यासच करायचा आहे तर पुण्यामध्येच आलं पाहिजे आणि पुण्यामध्येच येऊन अभ्यास केला तर पोरांचं सिलेक्शन होतं किंवा एखादी पर्टिक्युलर पोस्ट आहे ती मिळते, तर हे खरं आहे का?
नाही, असं काहीच नाही. आत्ता तर असे खूप अधिकारी आहेत की त्यांनी गावाकडे राहून तयारी केलेली आहे.
हं.
म्हणजे मी ज्यावेळी आली 2018 त्यावेळी असं एवढं हे नव्हतं की गावाकडे राहून अभ्यास करता येईल का.
हं.
आणि काय माहिती आहे का, काही लोकांची परिस्थिती चांगली असते, घरदार वगैरे चांगलं असतं तर ते करू शकतात किंवा आपला तालुका वगैरे जवळ असेल जाऊन येऊन करू शकतात.
हो.
मग ते मुलं करतात पण स्टडी. आणि किंवा आणखी आता कसं झालंय, लॉकडाऊन नंतर आपल्याला ऑनलाईन लेक्चर्स वगैरे खूप अवेलेबल होत आहेत. मग काही मला वाटतंय की गावाकडे राहून सुद्धा खूप मुलं करतायत तयारी.
ओके. आता तुम्ही ऑनलाईन लेक्चर्सचं बोललात, त्याच्यावरून अजून एक क्वेश्चन मी तुम्हाला विचारते की विद्यार्थ्यांचं कसं असतं की बघा, फायनान्शियली वीक बॅकग्राऊंडमधून पण विद्यार्थी असतात. मग त्यांना असं असतं की जर तुम्हाला पर्टिक्युलर सिलेबस समजला, अभ्यास करायची स्ट्रॅटर्जी समजली, तर सेल्फ स्टडी करून पण सिलेक्ट होता येतं. पण ज्या विद्यार्थ्यांना असं तुम्हाला काय वाटतं की कोणत्या विद्यार्थ्यांनी खरंच क्लास लावले पाहिजेत आणि क्लास लावला पाहिजेच का? अभ्यास करताना क्लास लावले पाहिजेतच का? किंवा तुम्ही पुस्तकं म्हणता, पुस्तकांची एक लिस्ट असते. मुलं काय करतात की बऱ्याच वेळा पुस्तकं स्वतःचे स्वतः परचेस करतात, एखादा व्हिडिओ बघतात आणि आपल्याला नॉर्मली वाचायची पद्धत सुद्धा माहीत नसते. कारण बरेचसे ॲस्पिरंट्स जे आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालंय, ते काय सांगतात की वाचायला सरसकट वाचायला कधीच सुरुवात करायची नाही. वाचताना काय सिलेबसमध्ये काय विचारले त्या गोष्टींना जास्त प्रायोरिटी दिली जाते. तर क्लास लावावा तर कोणी लावावा नक्की यामध्ये?
सुरुवातीला तर मला वाटतं की जे शून्यातून तयारी करतात त्यांनी अगदी लगेच क्लास लावायची काही गरज नाही. मला कसं वाटतं की त्यांनी अगोदर सिलेबस वगैरे बघावा आणि मेन म्हणजे आपल्याला जर गायडन्स करणारा कोण असेल आपल्या जवळचा विश्वासार्ह व्यक्ती तर त्याला अगोदर अप्रोच करावा, मग त्याच्याकडून अगोदर माहिती काढून घ्यावी, मग स्टेट बोर्ड वगैरे थोडंफार बेस तयार करा तुम्ही, मग त्याच्यानंतर क्लास लावा.
ओके. हं. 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 हं.
क्लासचा 100% फायदा होतो. पण असं नाही की क्लास केलेले सगळेच ऑफिसर होतात, पण क्लास करताना पण तुम्ही कशा पद्धतीने त्या क्लासकडून माहिती घेताय किंवा क्लासचा कसा फायदा करून घेताय त्याच्यावरती पण खूप डिपेंड असते.
हो. तुम्ही आता 5 वर्ष झालं तुम्ही अभ्यास करताय, तर तुम्ही तुमची मेंटॅलिटी कशी सेट करून ठेवली? म्हणजे तुमचं असं इन्स्पिरेशन काय होतं की तुमचं डिस्ट्रॅक्शन नाही झालं? कारण 5 वर्ष पण आपण बघितलं तर 5 वर्ष सुद्धा खूप असतात. आपल्याला एक एक महिना महत्वाचा असतो, एक एक वर्ष महत्वाचं असतं. आणि मुलगी म्हटलं तर वयात आलेलं असतंय, लग्नासाठी घरून प्रेशर नव्हता तुम्हाला?
तसं म्हटलं तर घरून प्रेशर मला लग्नासाठी कधीच नव्हतं, कारण की माझ्या आई वडिलांना शिक्षणाची खूप आवड आहे.
ओके. ओके.
मग फक्त मला फायनान्शियल स्ट्रेस होता, पण तो मी हँडल करत होती.
हं. मग अभ्यास.
आणि घरची परिस्थिती असल्यामुळे डिस्ट्रॅक्शन्स वगैरे माझ्या डोक्यात तसं कधी नव्हतंच.
हं, हं.
कधी थोडाफार काय स्ट्रेस आला तर मी घरी बोलायचे, वडिलांना सांगायचे की बाबा आज असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे. मग ते मला लगेच त्या कंडिशनमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचे.
अच्छा, म्हणजे वडील तुमचे सपोर्ट सिस्टम होते, तर ते तुम्हाला मोटिवेट करायचे आणि तुम्ही मग डिस्ट्रॅक्ट होण्यापासून वाचायचं.
हां.
UPSC तुम्ही तयारी केली, MPSC नंतर फ्रेंडने गाईड केलं म्हणून तुम्ही MPSC मध्ये आलात. मग MPSCचा पॅटर्न वेगळा आहे आणि TCSचा पॅटर्न वेगळा. आता ही कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी तर TCS exam conduct करते. मग अचानक म्हणजे फर्स्ट अटेम्प्टमध्येच तुम्ही एक्झाम क्लिअर केली, मग त्याच्यासाठी काय स्ट्रॅटर्जी वापरली होती?
स्ट्रॅटजी वगैरे तसं काही स्पेशल काही केलं नव्हतं. तलाठीच्या अगोदर एक्झाम झालेली, मग त्यामुळे थोडाफार मला अप्रोच आलेला की बाबा TCS examination कशी कंडक्ट करते आणि अगोदर राज्यसेवा मेन्सची तयारी केलेली असल्यामुळे मला या नगर परिषदच्या एक्झाममध्ये त्याचा खूप फायदा झाला.
ओके. कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी गट ब ही एक्झाम नक्की काय आहे, कोणत्या प्रशासकीय सेवेअंतर्गत येते, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी ही एक्झाम आहे ती नगर परिषदच्या अंडर येते.
सरळ सेवेमध्ये ना मॅडम?
सरळ सेवेमधून झालेली होती एक्झाम. याच्यामध्ये कसं असतं, कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी याचे पण 3 वर्ग आहेत. म्हणजे नगर परिषदचे आपले 3 वर्ग असतात ना, अ, ब आणि क.
ओके. क.
मग त्याच्यामध्ये माझं ब वर्ग नगर परिषदमध्ये सिलेक्शन झालेलं आहे क्लास 2 साठी.
क्लास 2 ची एक्झाम. ठीक.
आणि ही जी पोस्ट आहे ती सीओच्या अंडर येते.
तर अभ्यास करताना किती वेळा अभ्यास केला पाहिजे? महत्वाचा प्रश्न की विद्यार्थी म्हणतात त्यांची नीड असते की एवढा टाइम बसू शकत नाहीत अभ्यासाला. तुम्हाला काय वाटतं, किती वेळा अभ्यास केला पाहिजे?
आता अभ्यास करण्याची कॅपॅसिटी ज्याची त्याची वेगळी असते, ज्याच्या त्याच्या कॅपेबिलिटीनुसार जो तो अभ्यास करतो. तर माझं तर नॉर्मली मी 8-10 तास माझा व्हायचाच अगोदर अभ्यास. आता जरा जास्त दिवस झाल्यामुळे जरा कन्सिस्टन्सी वगैरे थोडीफार कमी झाली, पण नॉर्मली 8-10 तास होतो अभ्यास.
8-10 तास केलाच पाहिजे जर पोस्ट हवी असेल तर.
केलाच पाहिजे. जर फक्त तुम्ही अभ्यासच करत असेल तर मग केलाच पाहिजे.
तुम्हाला प्री वगैरे देताना काही अडचणी आल्या?
हा, आले ना. कसं मी अगोदर तर UPSC केल्यामुळे मला एवढा MPSCच्या प्रिलिमचा अनुभव नव्हता. जास्त करून फॅक्च्युअल MPSC मध्ये विचारतात. मग त्यावेळी प्रॉब्लेम आला मला. पण मी PYQ वरती जरा फोकस ठेवला. मग PYQ जेवढं जास्त समजून घेता येतील किंवा मग PYQ येणाऱ्या एक्झाममध्ये कसे येणाऱ्या एक्झाममध्ये पण येतात ना, रिपीट होतात काही काही PYQ.
रिपीट होतात.
मग ते पाठ करण्यावरती पण जरा जास्ती भर दिलता. अनालिसिस चांगलं केलेलं PYQचं.
ओके, म्हणजे PYQ analysis तुम्ही चांगलं केलं होतं. आता इम्पॉर्टंट अजून एक क्वेश्चन म्हणजेच की अभ्यास करताना टाइमपास कसा टाळता येईल?
अभ्यास करताना टाइमपास टाळता येईल म्हणजे आपण आपलं डेडिकेटेड असलं पाहिजे आणि डिसिप्लिन असलं पाहिजे. आपण आपला जो दररोजचा शेड्यूल असेल, दररोजचा असेल किंवा वीकचा असेल किंवा महिन्याचा असेल, तर तो शेड्यूल आपण फॉलो केला पाहिजे. मग ते करताना आपण मग थोडाफार टाइमपास झाला तरी ठीक आहे, पण जास्त करून आपण ज्या गोष्टीसाठी आलेलो आहे ती गोष्टीकडे फोकस केला पाहिजे.
तुम्ही काही इन्स्पिरेशन ठेवलं होतं की मला डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाहीये, डिस्ट्रॅक्ट होण्यापेक्षा मग तुम्ही काही इन्स्पिरेशन असं होतं की त्याने पुन्हा तुम्ही अभ्यासाला लागत होता वगैरे?
इन्स्पिरेशन म्हणजे आपली परिस्थितीच आपली इन्स्पिरेशन होती. कारण की जर मी अभ्यास नाही केला तर पोस्ट नाही भेटणार. मग एवढ्या दिवस माझ्या आईवडिलांनी मला सपोर्ट केलेला आहे, मग त्यांच्या विश्वासाचं विश्वासाचा विश्वासघात केल्यासारखं होत होतं.
विश्वासघात केल्यासारखंच आहे.
मग मी नाही.
करेक्ट. आता आतापर्यंतच्या तुम्ही घेतलेल्या या अनुभवांमधून तुम्ही विद्यार्थ्यांना काय सांगाल?
आतापर्यंतच्या घेतलेल्या अनुभवातून हे सांगेल की तुम्ही ह्या क्षेत्रात येताना, म्हणजे MPSC असो किंवा UPSC असो, ते करताना तुम्ही अगोदर तुम्ही तुमच्या कॅपॅबिलिटी ओळखल्या पाहिजेत.
हं.
म्हणजे माझं पण तेच झालं ना, मी की सुरुवातीला म्हणजे मला असं वाटतं की माझा MPSC मध्ये हातखंडा आहे, म्हणजे मी MPSC जास्त चांगल्या पद्धतीने करू शकते.
हं. चांगल्या पद्धतीने देऊ शकतो.
हे UPSC जरा मला गायडन्स असेल किंवा म्हणजे मीच कमी पडली थोडेफार UPSCत, मग ते तुम्ही तुमच्या कॅपॅबिलिटी ओळखल्या पाहिजेत.
हं. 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 तुम्ही काही स्वतःची स्ट्रॅटर्जी वगैरे बनवली होती का अभ्यास करताना?
स्वतःची स्ट्रॅटर्जी म्हणजे मी शेड्यूल, दररोजचं शेड्यूल ठरवायचे की बाबा आज एवढे एवढे सब्जेक्ट आहेत, तेवढे आपण कव्हर करूयात, एवढं.
हं. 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 ओके. कारण काही विद्यार्थ्यांचं कसं असतं, की आपण म्हणजे दुसऱ्याचा प्लॅन बघून फॉलो करायचा. मग तो त्यात खूप म्हणजे इम्प्लिमेंट करतात ते, पण ते खूप वेळ कन्सिस्टंटली राहत नाही. मग त्यासाठी काय केलं पाहिजे?
हे डिसिप्लिन तुम्ही ठेवलं पाहिजे. एखादी गोष्ट करायची म्हटली तर करायचीच, त्याच्यामध्ये खंड नाही आला पाहिजे.
ओके. म्हणजे स्वतःच टार्गेट सेट करायचं आणि ते कंप्लीट करण्याकडे भर द्यायचा आहे.
स्वतः कंप्लीट कर.
आता या अभ्यासामध्ये तुम्ही काही नोट्स वगैरे काढल्या होत्या का?
हां, नोट्स वगैरे काढलेल्या मी. नोट्स पाहिजेतच, कारण की ज्यावेळी आपले प्रिलिम्स वगैरे मेन्स वगैरे जवळ येते त्यावेळी आपल्याला क्विक रिव्हिजनसाठी नोट्स गरजेचे असतात, त्यामुळे नोट्स काढायलाच पाहिजे.
अभ्यास करताना तुम्हाला कधी असं कोणत्या विषयामध्ये असं कठीणता वाटली का, की हा क्वेशन खूपच अवघड आहे वगैरे, हा विषय खूप अवघड आहे किंवा यातले प्रश्न खूप अवघड वाटतायत अशा पद्धतीने काही?
तसं म्हटलं तर सुरुवातीला माझं बॅकग्राऊंड नव्हतं हे.
हं.
कसं UPSC MPSCला हिस्ट्री, जॉग्राफी वगैरे, पॉलिटिकल सायन्स वगैरे सब्जेक्ट असतात.
हं.
मग तर मला तर सुरुवातीला सगळेच विषय हार्ड वाटत होते, पण नंतर म्हणजे सारखं सारखं आपण ते रीड केले किंवा PYQ वगैरे आपण ॲनालिसिस कंटिन्यू केले तर मला ते मग सोपं होत गेलं.
हं. हं. म्हणजे आता कर निर्धारणसाठी विषय असतात नॉर्मली, ते तुम्ही MPSC मध्ये ऑलरेडी अभ्यास केलेलाच होता, त्यामुळे तुम्हाला हे काय जास्त अवघड नाही वाटलं. मग TCS pattern नुसार तुमचा विषय कोणत्या विषयामध्ये तुम्हाला वाटलं की बदल झालाय, इथं तुम्हाला वेगळा अभ्यास करावा लागेल?
नाही, TCS म्हणजे नगर परिषदच्या एक्झामचा जो सिलेबस आहे ना तो तर म्हणजे राज्यसेवा मेन्सला बऱ्यापैकी सेमच आहे, मग त्याच्यामुळे वेगळी अशी तयारी काही करावी लागली नव्हती मला.
हां. हं. जर एखादा विद्यार्थी शून्यातून तयारी करत असेल तर तुम्ही काय गाईड करताल त्यांना?
एखाद्या विद्यार्थ्याला जर शून्यातून तयारी करायची असेल तर त्याने सर्वात प्रथम त्याने त्याच्या स्वतःच्या कॅपेबिलिटी ओळखली पाहिजे की बाबा मी करू शकतो की नाही, त्याचा स्वतःवरती विश्वास पाहिजे की मी ह्या क्षेत्रात पुढे जाऊ शकतो.
हं. हं. हं.
मग त्याच्यानंतर त्यांनी सुरुवातीला मग कुणा म्हणजे त्याच्या जवळचं जर कोणी त्याला गाईड करणार असेल तर त्याचा अप्रोच घेतला पाहिजे.
ओके, म्हणजे गायडन्स फार महत्वाची गोष्ट आहे.
गायडन्स खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
जर विद्यार्थ्यांना शून्यातून तयारी करायची असेल तर तुम्ही त्यांना काय गाईड करताल?
जर शून्यातून जेव्हा विद्यार्थी शून्यातून तयारी करतात त्यावेळी त्यांनी सर्वप्रथम या क्षेत्राबद्दल जाणून घेतलं पाहिजे की बाबा काही काय मुलांचं कसं असतं की बाबा झालेल्या म्हणजे जे अधिकारी लोक होतात त्यांचे सत्कार हारतुरे बघून किंवा मग त्यांचे असे प्रोग्राम्स वगैरे बघून ह्या क्षेत्राकडे येतात, पण त्यांना खरी रियालिटी माहीत नसते ह्या क्षेत्राची. खूप मुलं तयारी करतात आणि सक्सेस रेशो पाहायला गेलं तर ह्याचा खूप म्हणजे 1 ते 2%च आहे. मग ह्या गोष्टीसुद्धा त्यांनी विचारात घेऊन ह्या क्षेत्राकडे वळलं पाहिजे की बाबा म्हणजे मी म्हणजे सगळेच आहेत, सगळेच येतात इथं तयारी करायला, पण सगळ्यालाच पोस्ट भेटत नाही. मग तुमचा दुसरा प्लॅन बी वगैरे थोडंफार तरी रेडी असलं पाहिजे.
तुम्ही कोणता प्लॅन बी ठेवला होता?
माझा प्लॅन बी म्हणजे BSc agriculture झालेलं होतं. मग ठरवलेलं की नाही झालं तर करूयात ट्राय मग तिकडे.
BSc agriculture तुम्ही केलं, तुम्हाला खास आवड होती म्हणून केलं की जस्ट ग्रॅज्युएशन करायचंय म्हणून तसं त्या पद्धतीने केलं?
नाही,
कारण कृषी विद्यापीठातून तुम्ही हे ग्रॅज्युएशन केले आणि आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठ आहेत आणि त्याच्यातलं तुम्ही कोणतं दापोली I think बोला, दापोली कृषी विद्यापीठातून तुम्ही तयारी केली, तर तिथे ऍडमिशन्स वगैरे म्हणजे त्याच्याबद्दल काही सांगाल?
दापोली कोकण कृषी विद्यापीठ. म्हणजे कसं मार्क्स चांगले होते 12वीत, मग त्याच्यामुळे गव्हर्नमेंट कोट्यातूनच मला तिकडे ऍडमिशन भेटलेलं.
ओके. आणि तुम्ही काहीतरी सुरुवातीला बोलला होतात की 20% पण ऍड होतात तिथे जर आपल्याकडे शेती वगैरे असेल असं काहीतरी.
हां, मग जर आपल्याकडे बीइंग ॲग्रिकल्चरिस्टचं जर हे असेल, सर्टिफिकेट असेल, तर मग त्याचे 20% ॲड होतात. मग त्याच्यानुसार मग आपले जे आपल्याला 12वीला जे मार्क्स भेटतात ते आणि ते 20% असे ॲड होऊन मग ॲडमिशन भेटतं.
कृषी विद्यापीठामध्ये असं काही ऍडमिशन्स करायला काही पर्टिक्युलर पर्सेंटेजचा क्रायटेरिया आहे की एवढे पर्सेंटेज पाहिजे तरच ऍडमिशन्स होतात वगैरे?
तसं नाही नाही, तसं काही नाही आहे.
तसं काही नाहीये.
आणि आता तर क्रायटेरिया चेंज झालेला आहे ॲग्रिकल्चर ॲडमिशनसाठी.
अच्छा.
ते CET वगैरे असते आता, मग त्याचे पर्सेंट ॲड करतात.
अच्छा. आणि जेव्हा तुमचं सिलेक्शन झालं, रिझल्ट आला, तेव्हा काय प्रतिक्रिया होत्या घरच्यांच्या, काय प्रतिक्रिया होत्या?
घरच्यांना म्हणजे अगोदरपासूनच विश्वास होता की बाबा हिची कोणती तरी पोस्ट निघेलच.
अच्छा, पूर्ण कॉन्फिडन्स होताच.
हां, कॉन्फिडन्स होताच अगोदरपासून. पण जेव्हा पोस्ट भेटली तेव्हापासून वडील तर एवढे आनंदी झालते की प्रत्येकाला फोन करून माझी मुलगी बाबा अधिकारी झाली, माझी मुलगी अधिकारी झाली, म्हणजे एवढं खूप आनंद. आणि आईच्या डोळ्यात आनंदाश्रू बघून खूप छान वाटलेलं.
आता पुढचा काय टार्गेट आहे तुमचं? या एक्झाम नंतर काय करायचं ठरवलं?
आता आता येणारी 2024ची राज्यसेवा आहे, ती टार्गेट आहे माझी.
ओके, ती टार्गेट आहे.
हम्म.
कारण आपण कसं मुलं जे आहेत ते एखादं टार्गेट फिक्स करतात, ते झालं की स्टॉप करतात. पण जे खरंच सक्सेसफुल जे व्यक्ती आहेत आत्ताचे, तर त्यांचं जर आपण बघितलं की स्टेप बाय स्टेप एक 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 एक्झाम जे आहेत ते क्लिअर करत किंवा कधीच हार मानत नाहीत किंवा एखादी स्टेप आपण बॅक तर सोडूनच द्या, पण त्या स्टेपवरती पण ते स्टे करत नाहीत, पुढची स्टेप चढत चढतच जातात. मग तुम्ही आता राज्यसेवा हे की जर टार्गेट केलेली आहे तर त्यासाठी तुम्हाला inspire Talks कडून शुभेच्छा. आणि अतिशय खूप सुंदर असं कन्व्हर्सेशन यांच्यासोबत सुरुवातीला सुद्धा झालं.
Thank you.
त्यांच्याबद्दल आधीच बऱ्यापैकी आमचं कन्व्हर्सेशन मध्येच विषय त्यांचे क्लिअर झाले होते. त्यांचा खरंच खूप म्हणजे परिस्थिती एवढी व्यवस्थित नसतानाही सुद्धा बाहेरून सपोर्ट घेतला त्यांनी. त्यांच्या भावानेही लहान भाऊ असताना सुद्धा मोठ्या भावाचं काम केलंय भावाने सुद्धा, आणि तरी त्यांनी ते इन्स्पिरेशन ठेवलं की सपोर्ट, त्यांची सपोर्ट सिस्टीम एवढी स्ट्रॉंग नसताना पण या नॉर्मल नॉर्मल बघायला गेलं तर लहान भाऊ मोठ्या भावासारखं काम करतोय. बाहेरचे फॅमिली मेंबर आहेत ते दूरचे नातेवाईक आहेत I think, आणि त्यांनी सुद्धा त्यांना सपोर्ट केले त्याच्यामध्ये. सो तुम्हाला पण अशा पद्धतीने म्हणजे इन्स्पिरेशन घेऊन किंवा सपोर्ट घेऊन नाही केलं तरी पण बऱ्याच ठिकाणी तुम्ही स्वतःच्या स्वतः उभे राहू शकता, स्वतः जॉब करू शकता, स्वतःवरती स्वतः कॅपेबल होऊन अभ्यास करू शकता. तर inspire Talks कडून तुम्हाला अशाच पद्धतीने इन्स्पिरेशनल असे अधिकारी जे आहेत त्यांच्याकडून तुम्हाला इन्स्पिरेशन घेण्यासारख्या गोष्टी पाहायला मिळतील. सो inspire Talks या चॅनलवरती मी मोनाली तुम्हा सर्वांचं सहर्ष आभार मानते. अशाच पद्धतीने हे व्हिडिओ जे आहेत ते इथून पुढे पाहत चला. चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या. या पद्धतीने पुढे सुद्धा अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येऊयात.